नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनावर स्वागत आहे आणि खूप दिवसांच्या ब्लॉग बनवतो आहे. तर आता मी घरातच शूट करतो पण आज ब्लॉग आपण आणि आज आपला होणार धमाकेदार, तुम्हीच बघा ब्लॉग कसा होणार आहे आणि थोडा हिंदी मराठी अशा टाईपमध्ये ब्लॉग होणार आहे. तर खूप इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे आणि आपल्या चॅनलवर नवीन नवीन आलात असाल तर फटाफट आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि ब्लॉगला सुरुवात करूया. चला आता तुम्हीच बघा पुढे काय होईल आणि बघा. अरे भाई, हे फुगे का बोलले? असे फुगे जर मला भेटले असेल तर मी माझ्या मित्रांच्या थोबाडात धाड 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 मारले असते. पण भाई तू गलत करतोय, असे फुगे फोडून गलत करतोय.
I still love you.
माझ्या मित्राचं ना थोबाडात दोन तीन असे फाट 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 फुगे मारले असं खरंच. ये भाई, ह्या काय करतो, कोकोकोलाच्या बॉटल फेकतोय साला. माझ्या मित्राला कधी कोकोकोलाची बॉटल can मागितलं साला देत नाही छपरी साला. आणि इथे साले हे आपले कॅनवर कॅन टाकतात आहेत फोडून. काय बोलायचं आता ना, काय बोलायचं, बोलूच शकत नाही. बाई ते बियरच्या बॉटल फोडल्या जातात आहेत.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
साले माझे मित्र हे बघितलं असेल ना, म्हणजे असेल मला का नाही भेटलेच ते, मला का नाही भेटलेच ते. साले एक बॉटलसाठी चार चार बॉटल. हे भाई, ये तो कलरची बॉटल फोडते, कलरच्या बॉटलच फोडतोय साला. साले असे अशा बॉटल फोडायचं ना माझे मित्र बिचारे मेलेच ते मेलेच ते. काय बोलायचं. तो वीडियो कैसी लगी आपको? तो और ऐसी फनी फनी थोड़ी थोड़ी बहुत वीडियो आने वाली है, तो अपने चैनल पर नए नए आए हो तो फटाफट से अपने चैनल को सब्सक्राइब कर दो. तो मिलते हैं ऐसे धमाकेदार नेक्स्ट वीडियो के साथ. Bye bye, tata.